मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आपली गाडी घेऊन आपण मी सर्व्हिसिंगसाठी आलेलो आहे. ॲपेच्या ॲपेच्या शोरूममध्ये गाडी सर्व्हिसिंगसाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून हे शोरूम आहे. शोरूममध्ये आपण चाललो आहे. बाकीच्या गाड्या उभ्या आहे. सर्व्हिसिंगसाठी आलेलो आहे. गाडीचे oil filter, diesel filter servicing करायची आहे. पाहू शकता शोरूम, सगळ्या गाड्या लागलेल्या आहे शोरूमच्या कामासाठी. तुम्ही पाहू शकता हो शोरूम आहे. हा आपला पिंट्या भाऊ आहे, शोरूमचा मेन फिटर आहे. तुमचं काही काम असलं तर या भाऊ संग कॉन्टॅक्ट करा. हा हा कधी पण कुठं पण येतो, चांगला माणूस आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून पिंट्या भाऊ हाय कर पब्लिकला. चेहरा पाहून घ्या तुम्ही. एवढ्या गाड्या पिंट्या भाऊला गेले, पाहून घ्या तुम्ही. पुढचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी ऑइल बदली करताना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.